नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की कांदा लागवड तंत्रज्ञान, कांद्यासाठी लागणारं हवामान, जमीन, खरीप हंगामासाठीच्या वेगवेगळ्या जाती किंवा रब्बी हंगामासाठीच्या जाती, कांद्याची लागवड, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत, कांद्याची काढणी आणि उत्पादन, तसेच कांद्यावर येणाऱ्या जो कीड रोग आहे त्याचं नियंत्रण कसं करावं याबद्दलची आज माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, कांदा हे महाराष्ट्रातील प्रमुख पीक आहे. महाराष्ट्रात कांदा लागवडीखालील क्षेत्र आणि उत्पादनाच्या बाबतीत नाशिक जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो. जगातील कांदा पिकवणाऱ्या देशात भारताची लागवडीखालील क्षेत्रामध्ये प्रथम क्रमांक असून उत्पादनामध्ये दुसरा क्रमांक लागतो. भारतीय लोकांच्या आहारामध्ये कांद्याला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. शाकाहारी तसेच मांसाहारी लोकांच्या आहारात कांद्याचा वापर दररोज केला जातो. कोशिंबीर असेल, चटणी, मसाला तसेच केचप आणि सॉसमध्ये सुद्धा कांद्याचा वापर केला जातो. कांद्याचे उभे काप करून ते वाळवून वर्षभर वापरता येतात. कांद्यामध्ये ब आणि क जीवनसत्व, कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, फॉस्फरस, कॅल्शियम आणि लोह ही खनिजं असतात. कांद्याला उग्रवास आणि तिखटपणा हा अलिल प्रोपिल डायसल्फाईड या हवेत उडून जाणाऱ्या तेलकट पदार्थामुळे येतो. कांद्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत. कांदा हा उत्तेजक, चेतनाप्रद असून त्यात गोड, आंबट, तिखट, कडवट आणि तुरट असे 5 निरनिराळे स्वाद आहेत. पित्त आणि वातशामक म्हणून सुद्धा कांद्याचा वापर केला जातो. थकवा, मरगळ, उष्माघात आणि रक्तवाहिन्यामधील दोष या विकारावर सुद्धा कांदा अतिशय गुणकारी आहे. आता या कांदा लागवडीसाठी हवामान बघितलं तर कांद्याच्या उत्तम वाढीसाठी 15 ते 25 अंश सेल्सिअस इतकं तापमान आणि 70% आर्द्रता पोषक आहे. जास्त पाऊस आणि अतिदमट तसेच ढगाळ हवामानामुळे कांद्याच्या पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होतो. कांदा काढणीच्या वेळी 25 ते 30 अंश सेल्सिअस असे तापमान कांद्याच्या वाढीला अनुकूल असते. आता जमिनीचा विचार केला तर या पिकासाठी हलकी ते मध्यम भारी जमीन उपयुक्त आहे. सेंद्रिय पदार्थाचे भरपूर प्रमाण असणारी आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन असावी. जमिनीचा सामूप 5.5 ते 8.5पर्यंत असावा. कांद्याच्या लागवडीसाठी निवडलेल्या जमिनीचा थर किमान 25 ते 30 सेंटीमीटरपर्यंत भुसभुशीत असावा. चोपन्न जमिनीमध्ये कांदा वेडावाकडा होतो. आता कांद्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहे, त्यासाठी खरीप हंगामासाठी आणि काही रब्बी हंगामासाठी. तर खरीप हंगामासाठी N53, Baswant 780, ॲग्रीफाऊंड डार्क रेड, अर्का कल्याण, रब्बी हंगामासाठी N241, Pusa red, Arka Niketan, Agrifound light red, N257 91, Phule Suvarna, Phule Safed तसेच इतरही अनेक नवीन संशोधित जाती आहेत. उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी त्याची लागवड केली पाहिजे. आता लागवड बघितली तर महाराष्ट्रामध्ये कांद्याची लागवड प्रामुख्याने खरीप आणि रब्बी हंगामात करतात. खरीप हंगामासाठी मे जून महिन्यामध्ये रोपे तयार करून त्याची पुनर्लागवड जून जुलै महिन्यात करतात. खरीप हंगामातील कांद्याला पोळ कांदा म्हणतात आणि रब्बी हंगामासाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये बे पेरून ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये रोपांची पुनर्लागवड केली जाते. रब्बी हंगामातील कांद्याला रांगडा कांदा म्हणतात. कांद्याची लागवड रोपे तयार करून नंतर त्याची पुनर्लागवड करावी. लागवडीसाठी कांद्याचे रोपे गादी वाफ्यावरच करावेत. 1 हेक्टर क्षेत्रासाठी सुमारे 15 ते 20 गुंठे क्षेत्रावर रोपवाटिका तयार करावी लागते. कांद्याच्या 1 हेक्टर लागवडीसाठी 8 ते 10 किलो बी पुरेसे होते. बी उगवल्यानंतर रोपांची मर होऊ नये म्हणून पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास 2 ते 3 ग्रॅम थायरम बुरशीनाशक औषध चोळावे. खरीप हंगामामध्ये 6 ते 7 आठवड्यात रोपे तयार होतात आणि वर रब्बी हंगामात रोपे तयार होण्यासाठी 7 ते 8 आठवडे लागतात. कांद्याची लागवड बी पेरून करण्यापेक्षा गादी वाफ्यावर रोपे तयार करून रोपाची पुनर्लागवड करून घ्यावी. त्यामुळे निरोगी जोमदार रोपे लावून उत्पादन जास्त मिळते. रोपांची लागवड सपाट वाफ्यात किंवा सरी वरंबा पद्धतीने केली जाते. खरीपात ज्या शेतामध्ये पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होत नाही अशा पद्धतीने मात्र लागवड सरी वरंब्यावर करावी. जमिनीचा उतार बघून 2 मीटर रुंद आणि 3 ते 5 मीटर लांबीचे वाफे तयार करावेत. सपाट वाफ्यामध्ये लागवड नेहमी कोरड्या जमिनीत करावी आणि नंतर पाणी द्यावे. सरी वरंब्यास वाफ्यांना पाणी दिल्यानंतर लागवड करावी. एका रोपापासून एकच कांदा मिळत असल्यामुळे रोपांची संख्या योग्य प्रमाणात राखणे महत्त्वाचे आहे. खरीप हंगामामध्ये 15 बाय 10 सेंटीमीटर अंतरावर आणि रब्बी हंगामामध्ये 12 बाय 10 सेंटीमीटर अंतरावर लावावीत. सरी वरंब्यावर लागवड करायची असल्यास 30 सेंटीमीटर रुंदीच्या सरी पाडून सरीच्या दोन्ही बाजूवर 10 सेंटीमीटर अंतरावर एकाच ओळीत रोपे लावावीत. रोपे लावताना उंच रोपांची पात कापून लागवड करावी. लागवडीसाठी शक्यतो गाठ तयार झालेल्या रोपांची निवड करावी. आता खतांचा विचार केला तर कांद्याच्या पिकाला जमिनीची मशागत करताना प्रति हेक्टरी 40 ते 50 टन शेणखत जमिनीमध्ये मिसळून द्यावे. कांद्याच्या लागवडीपूर्वी वाफ्यामध्ये हेक्टरी 50 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश द्यावे. लागवडीनंतर 30 दिवसांनी 50 किलो नत्र आणि त्यानंतर 20 दिवसांनी आणखी 50 किलो नत्राची मात्रा द्यावी. खताच्या मात्रा उशिरा दिल्यास कांदे साठवणीमध्ये चांगले टिकत नाहीत. कांद्याची लागवड कोरड्या वाफ्यात केल्यानंतर पिकाला लगेच पाणी द्यावे. त्यानंतर 3 ते 4 दिवसांनी पाणी द्यावे. खरीप हंगामात पाऊस नसल्यास कांद्याच्या पिकाला 9 ते 10 दिवसांच्या अंतराने पाणी द्यावे. रब्बी हंगामामध्ये 10 ते 15 दिवसांच्या अंतराने पाणी द्यावे. कांद्याच्या काढणीपूर्वी 20 ते 25 दिवस आधी पिकाला पाणी देणे बंद करावे.
सूक्ष्म सिंचन, ठिबक सिंचनवर ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला असेल त्यामुळे नक्कीच कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर येतं, त्याचासुद्धा शेतकऱ्यांनी फायदा घेतला पाहिजे. आंतरमशागत बघितली तर खुरपणी करून जमीन मोकळी करावी आणि तणांचा बंदोबस्त करावा. 1-2 खुरपणी करून शेत तणविरहित करावे. कांद्याचे रोप लावण्यापूर्वी कोरड्या वाफ्यामध्ये प्रति हेक्टरी 1 ते 1.5 लिटर बासलीन 500 लिटर पाण्यामध्ये मिसळून जमिनीवर फवारावे. त्यानंतर रोपांची लागवड करून पाणी द्यावे. तणनाशकांच्या फवारणीनंतर जमिनीमध्ये ओलावा असावा. तणनाशकाचा प्रभाव फवारणीनंतर जवळजवळ 45 दिवसापर्यंत राहतो. काढणी आणि उत्पादन बघितलं तर कांद्याच्या लागवडीनंतर कांदा 3 ते 5 महिन्यात काढणीसाठी तयार होतो. साधारणतः 30 ते 40% झाडाच्या माना पडल्यानंतर कांदा काढणीस तयार झाला आहे असे समजावे. खरीप हंगामात कांदा जसजसा काढणीला आला त्याप्रमाणे काढणी करावी. रब्बी हंगामातील कांदा एकाच वेळेस काढणीस येतो. कांदा काढल्यानंतर शेतामध्ये पातीसह 3 ते 4 दिवस पडू द्यावा. शेतात कांद्याचे लहान ढीग करून ठेवावेत. 3-4 दिवसांनी कांद्याचा बारीक पापुद्रा पक्व होऊन कांदे घट्ट होतात. नंतर कांद्याची मुळे आणि पात कापावी. पात कापताना कांद्याला 3 ते 4 सेंटीमीटर लांबीचे देठ ठेवून कापावी. पात अगदी जवळ कापल्यास कांदे लवकर खराब होतात. जोड कांदा, डेंगळे आणि चिंगळी कांदा प्रतवारी करून वेगळा काढावा. राहिलेला चांगला कांदा गोळा करून त्याचा सावलीमध्ये ढीग करावा आणि तो तिथे 10 ते 15 दिवस राहू द्यावा. कांद्याची 6 सेंटीमीटर व्यासाचे, 4 ते 6 सेंटीमीटर आणि 2 ते 4 सेंटीमीटर व्यासाचे अशा प्रकारे प्रतवारी करावी. खरीप हंगामात 200 ते 250 क्विंटल आणि रब्बी हंगामात 300 ते 350 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळते. आता कीड आणि रोगाचा विचार केला तर कांद्यावरती फुलकिडे या किडीमुळे रोपांची वाढ खुंटते आणि कांदे पोसत नाही. पानावर पांढुरके ठिपके दिसतात. या किडीच्या नियंत्रणासाठी रोपांची लागवड करताना हेक्टरी 10 किलो फोरेट या दाणेदार कीटकनाशकाचा उपयोग करावा किंवा नुआक्रॉन 15 मिली किंवा मोनोक्रोटोफॉस 12 मिली 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून 15 दिवसाच्या अंतराने 2-3 फवारण्या कराव्यात. कीटकनाशकांची फवारणी करण्यापूर्वी त्यात 10 मिली शाडोवीट हे चिकट द्रव्य मिसळावे. आता रोग बघितले तर करपा रोग हा महत्त्वाचा आहे. कांद्यावर येणारा अत्यंत घातक असा हा बुरशीजन्य रोग आहे आणि या रोगामुळे कांदे पोसत नाहीत. कांद्याच्या पातीवर पांढुरके चट्टे पडतात, पाने शेंड्याकडून वाळू लागतात आणि संपूर्ण पात जळाल्यासारखी दिसते. कांदा पोसण्याच्या काळात रोग आल्यास बुरशीचा प्रादुर्भाव कांद्यापर्यंत होतो आणि कांदा सडतो. या रोगाच्या नियंत्रणासाठी रोपांच्या लागवडीनंतर 15 दिवसाच्या अंतराने 10 लिटर पाण्यामध्ये 25 ते 30 ग्रॅम डायथेन M45 मिसळून फवारावे. करपा रोगाचा प्रादुर्भाव फुलकिड्यांनी पातीवर केलेल्या जखमेमुळे होतो, त्यासाठी फुलकिड्यांचे वेळीच नियंत्रण करावे. तर मंडळी, कांदा हे नगदी पीक आहे. जेव्हा जेव्हा कांद्याला भाव मिळतो तेव्हा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फायदा होतो.
आणि कांदा लागवडीचं योग्य तंत्रज्ञान जर समजून घेतलं किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला तर मोठ्या प्रमाणावर आर्थिक उत्पन्न मिळू शकते आणि लाखो रुपयाचं उत्पन्नसुद्धा या पिकामधून आपल्याला घेता येतं. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.